नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदूम इंजिनिअरिंगला AICTE कडून आयडिया लॅब प्रदान. नवी दिल्ली येथील भारतीय तंत्रशिक्षण परिषदेनं Idea Development Evaluation and Application लॅबसाठी निधी देऊन सर्व विद्यार्थ्यांसाठी तांत्रिक शिक्षणाला उच्च स्तरावर नेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. संपूर्ण भारतातील मान्यताप्राप्त संस्थेचा अभ्यास करून सर्व निकष पार करणाऱ्या संस्थांना आयडिया लॅब स्थापन करण्यासाठी भरघोस निधी दिला आहे. या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम महाविद्यालयास आयडिया लॅब सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी दिली आहे. अत्याधुनिक उपकरणं, कन्झ्युमेबल, विविध ट्रेनिंग प्रोग्राम, इंटर्नशिप, त्यासाठी जवळपास 1 कोटी 10 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असून जास्तीत जास्त 50% निधी भारतीय तंत्रशिक्षण परिषद देणार आहे. विज्ञान व तंत्रज्ञान कृतीतून शिकण्याला प्रोत्साहित करणं, संशोधनाला प्रोटोटाईपपर्यंत कार्यान्वित करण्याची गरज ही आयडिया लॅब पूर्ण करेल, असं मत समन्वयक डॉक्टर शुभांगी पाटील यांनी व्यक्त केलं. महाविद्यालयाच्या आजूबाजूच्या समाजातील विविध शाळा कॉलेजेसमध्ये जनजागृती करून इंजिनिअरिंग तसेच सायन्सकडे विद्यार्थ्यांचा कल वाढावा, हा आयडिया लॅबचा उद्देश आहे. प्रत्यक्ष उत्पादनाला चालना देऊन इतर महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षकांना ट्रेनिंग, इंटर्नशिप प्रोग्राम, कौशल्य विकास कार्यक्रम, विज्ञान प्रदर्शन स्पर्धा घेण्यास देखील मदत होणार आहे. व्यावहारिक अनुभव, वस्तुनिष्ठपणे विश्लेषण, परीक्षण, सहयोगी काम, सुसंवाद व मानसिक कौशल्य या गोष्टींचं प्रशिक्षण व स्टार्टअपसह संस्थेच्या सोबत संशोधन प्रकल्पाची अंमलबजावणी करता येणार आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Armuthe यांच्या मार्गदर्शनाखाली समन्वयक म्हणून डॉक्टर शुभांगी पाटील व डॉक्टर तेजश्री मोहिते काम पाहत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.